पडळकरांना धोबीपछाड करू: विलासराव जगताप. माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले की जत तालुक्यात विधानसभेचे वातावरण चांगलेच तापले आहे. येथे डझनभर इच्छुक आहेत, त्यात आणि बाहेरचे लोक येत आहेत, परंतु आम्ही त्यांचा धोबीपछाड केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांना दिला. जगतापांनी भूमिपुत्राचा नारा देताच उपस्थितांनी टाळ्या शिट्ट्या वाजवून दाद दिली. शिवाय महाविकास आघाडी विद्यमानांना पुन्हा संधी देणार असं समजते. पण महायुतीत कुणाचेही तिकीट फायनल नाही. निवडणुकीत मोठी सर्कस बघायला मिळणार नाही. या सर्कशीनंतर आपली भूमिका मांडू, पण जतमध्ये बाहेरच्या उमेदवारास येऊ देणार नाही. तीन लाख लोकांमध्ये इथे एकही सक्षम नाही, असा खडा सवाल त्यांनी भाजपला इशारा दिला.
सभासद आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, बँकेच्या प्रगतीचा अहवाल तुम्ही आता सांगितलेला आहे. आपल्या तालुक्याच्या ठेवी पाचशे एकाहत्तर कोटी, म्हणजे जत शाखेकडे ज्या ठेवी आहेत त्या पाचशे एकाहत्तर कोटी आहेत आणि बँकेनं दिलेलं कर्ज आहे सातशे बहात्तर कोटी आहे. म्हणजे तालुक्याच्या ठेवीपेक्षा आपलं कर्ज वाटप जास्त आहे तिथं. दुसरं एन पी ए असेल तर शेती कर्जाचा एन पी ए अठरा कोटी आहे, म्हणजे त्या मानानं शेती कर्जाचा एन पी ए जास्त आहे. शेतीचं कर्ज आहे चारशे चौऱ्याण्णव कोटी आणि थकीत आहे एकशे सत्त्याण्णव कोटी. म्हणजे जे आकडे बघितल्यानंतर वसुली ज्या पद्धतीनं पाहिजे ती वसुली आपली झालेली नाही. बँक पातळीवर वसुली आहे, दहा संस्थेने बँक पातळीवर शंभर टक्के वसुली केली, पण सभासद पातळीवर शंभर टक्के वसुली एकही आपली संस्था नाही. तर म्हणजे हे आपला कमकुवतपणा आहे. सोसायटी पातळीवर सुद्धा आपल्या वसुली शंभर टक्के व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला बरोबर संस्था चांगली चालेल असा त्याचा अर्थ होईल. मध्यंतरी ओटीएस योजना लागू केली, वसुली प्रोत्साहनपर योजना जवळजवळ आठ हजार आठशे एकोणीस म्हणजे चोवीस अखेर तेरा कोटी रुपये आपल्याला ओटीएस योजनेचं पैसे मिळाले. आणि नंतर चोवीस अखेर तेवीसशे अडुसष्ट सभासदला अकरा कोटी रुपये आपल्याला ओटीएस योजनेतून मिळालेले आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये बँकेने ओटीएस योजनेचा फायदा आपल्या लोकांना निश्चितपणे दिलेला आहे. बँकेचं धोरण हे नेहमी शेतकऱ्याच्या बाजूला असते. शेतकरी सुखी, शेतकऱ्याची व्यवस्थित वसुली असेल तर बँक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. आणि आज जवळजवळ नव्वद एक लाख रुपये खर्च करून आपल्या बँकेला कॉर्पोरेट लुक दिलेला आहे. म्हणजे व्यापारी जशा बँका असतात तशा पद्धतीनं आपल्या ह्या संस्थेला चांगला एक देखाव आलेला आहे. बँकेची वसुली चांगल्या पद्धतीनं करावं. अजूनही बँकेची वसुली म्हणावी असं नाही आहे, कर्मचारी वर्गाने मागच्या वर्षाचा आढावा घेतला आणि आताचा आढावा घेतला तर बँकेची वसुली अधिकाऱ्याकडून ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तेवढी झालेली नाही असं त्यांनी दिलेल्या तक्त्यावरून वाटते. आपल्याला शेतकरी आपला खरा आहे. मी ज्यावेळेला चेअरमन होतो त्यावेळेला द्राक्ष बागा भयंकर अडचणीत होत्या, दुष्काळ होता. त्यावेळेला विलासराव शिंदे साहेब चेअरमन होते. त्यांनी प्रत्येकाला टँकरसाठी दहा लाख रुपये दिले. तसं यावेळेला दुष्काळ होता, आपल्या शेतकऱ्याला काहीतरी एक योजना देणं गरजेचं होतं, परंतु या दुष्काळामध्ये आपल्याला काही खास अशी योजना बँकेने राबवलेली नाही वस्तुस्थिती आहे. पण बँक सध्या चांगल्या परिस्थितीमध्ये आहे असं माझं स्वतःचं मत आहे. बँक अशाच पद्धतीनं चालत आणि शेतकऱ्याची बँक आपल्याला टिकली पाहिजे. आपल्याला शेतकऱ्याला सहजासहजी कर्ज देणारी बँक म्हणजे आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जो कर्जदार आहे त्यांनी वसुली पण केली पाहिजे आणि कर्ज पण काढले पाहिजे. आपल्याला कर्ज काढायचं माहिती आहे, परंतु कर्ज द्यायचं माहिती नाही. त्यामुळे बँकेची कर्ज परिस्थिती अवघड होती. आणि ज्या साखर कारखान्याला आपण कर्ज दिले बँकेनं, ते कर्ज बऱ्यापैकी थकीत आहे, तोही पण आपल्याला तोटा होतोय. बँकेनं कर्ज देत असताना, कारखानदारांना कर्ज देत असताना थोडं चौकशी बुद्धीनं दिलं पाहिजे. योग्य त्या इंडस्ट्रीला बँकेनं कर्ज दिलंच पाहिजे, देण्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. आज हे जे माहोल चाललेलं आहे, पाटील साहेबांसाठी सांगतोय, हे सगळं आमदारकीची निवडणुका डोळ्यासमोर चाललेलं आहे. <laughs> आता मूळ मुद्द्यावर आलं पाहिजे ना. आज सगळ्या पक्षामध्ये इच्छुकाची संख्या फार आहे. महाविकास आघाडीचे नेते आणि महायुतीचे नेते, महाविकास आघाडीचे नेते समोरच बसले. त्यांच्यामध्ये काही इच्छुकाची फार धावपळ आहे असं वाटत नाही, कारण त्यांचा फॉर्म्युला ठरलाय, जे स्टँडिंग आमदार आहेत त्याला तिकीट द्यायचं असं त्यांचा फॉर्म्युला आहे. आता काय तो नक्की आहे की नाही हे मी सांगत नाही तुम्हाला, परंतु ठरलेलं त्यांचं असं एकत्रित दिसतंय. महायुतीमध्ये अजून तिकीट वाटप चालू आहे, त्यांचं चालूच आहे, महायुतीचं पण तिकीट वाटप चालू आहे. पण आमच्या इथे एक डझनभर माणसं गुडघ्याला बाशिंग बांधून पळायला लागले आणि प्रत्येकजण सांगते माझं तिकीट फिक्स आहे. मग ती महायुतीवाले सांगते, महाविकास आघाडीवाले सांगते, समोरच बसलेत आमच्या समोर. माझ्या माहितीप्रमाणे कुणाचंही तिकीट फिक्स नाही, मी जाहीर सभेत सांगतो तुम्हाला. हे सगळं जे ज्यांनी त्यांनी सांगायचं. आता मी सुद्धा सांगू शकतोय, पण आता मी सांगू शकत नाही, कारण भाजपच्या बाहेर आहे मी.
भाजपमध्ये असताना मी म्हणलं असतं माझं तिकीट फिक्स आहे, पण तशी परिस्थिती नाही आहे. वरच्या लेवलला एवढा तिथं सावळा गोंधळ काय म्हणत नाही, परंतु परिस्थिती फार अवघड आहे. मग तिकीट आहे, महाविकास आघाडीमधून एक तिकीट आहे, महायुतीमधून एक तिकीट आहे आणि इच्छिकाची संख्या मात्र भरपूर आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाला युती असो आघाडी असो त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावी लागते. ते कसरत कसे करतात ह्याच्यावर आमचा हा हे चालू होणार आहे. आज मी काय सांगत नाही माझं धोरण काय आहे ते, त्यांच्या दोघांची कसरत सर्कस बघायची आणि मग कुठला पार्ट घ्यायचा ते आपण नंतर ठरवणार आहे. त्यामुळे आपण काय मैदान सोडून पळून गेलं नाही आणि मैदानात आहे असं मी दोन्ही बाजूला मी काय सांगत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये तुम्ही आमच्या इथं आज जत तालुक्यामध्ये बाहेरचे लोक जाता येणार नाही का? आमच्या तालुक्यात माणसं नाहीत का? माझा व्यक्तिगत पहिला विरोध आहे बाहेरच्या माणसाला लक्षात ठेवा, मग तो कुठल्या का पक्षाचा असेना. तुम्हाला आमच्या जत तालुक्याचे तीन लाख मतदार आहेत, तीन लाख मतदारामध्ये दोघांना तुम्ही इथला माणूस नेमा ना, बाहेरचा माणूस त्याला नेमला तर आम्ही त्याला धोबीपछाड केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आधी सांगतो. आता त्याला कुणाला उभा करायचं, काय उभा करायचं ही ज्या त्यावेळेचा प्रश्न आहे. आपण खासदार ऐन वेळेला आणलोच की नाही निवडून, तिकीट खासदाराला तिकीट सुद्धा मिळत नव्हतं, घ्यायची सुद्धा त्याची मानसिकता नव्हती. परंतु ऐन वेळेला जे राजकारण घडलं ना तिथे एखादा अपक्ष खासदार सुद्धा निवडून येऊ शकतोय हे आपण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आत्ताची जी निवडणूक येणार आहे अतिशय महत्वाची आहे जत तालुक्याच्या दृष्टीनं. आपला पहिला प्रश्न आहे विस्तारित म्हैसाळ योजना. विस्तारित म्हैसाळ योजना एकदा पूर्ण झाली की आपले सगळे प्रश्न जवळजवळ संपतात. मग बाकीचे जे प्रश्न असतात ते किरकोळ प्रश्न आहेत, ते प्रश्न निघून जातील. पण विस्तारित म्हैसाळमुळे निमा तालुका अजूनही सिंचनाखाली यायचं आहे, त्याचं टेंडर मंजूर झाले, सात टी एम सी पाणी जनरलच्या वेळेत तयार झाले, आता टेंडर अंतिम टप्प्यात आहे. जलसंपदा विभागात ते टेंडर गेलेलं आहे. ते टेंडर एकदा मंजूर झालं त्याला पैसे पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा करणारा आमदार पण तेवढ्या ताकदीचा पाहिजे. आणि आपलं ज्याला विस्तार म्हैसाळ योजना होईल त्यावेळेला आम्ही वाळव्या तालुक्याच्या बरोबरीनं आपला शेतकरी येईल आणि त्यामुळे आपण सुद्धा आत्मनिर्भर म्हणू, आपण सुद्धा आपला तालुका आत्मनिर्भर होईल. त्यामुळं आज पाटील साहेब येत आहेत, त्यांनी आम्हाला मदत करावी, भविष्यकाळामध्ये मदत करावी. आमची एकच अपेक्षा आहे, विस्तारित म्हैसाळ योजनेचं जिथे जिथं काम होईल, जिथं जिथं तुमची मदत लागेल त्या त्या ठिकाणी एकाच कामासाठी आम्हाला मदत करावी. राजकारणामध्ये करा किंवा न करा हा पुढचा प्रश्न आहे, परंतु आजच्या घटनेला आमच्या विस्तारित म्हैसाळ योजनेला आपण गती द्यावी. आणि आज एवढा मोठा कार्यक्रम बँकेच्या निमित्ताने या ठिकाणी केले.
आमचे सिनियर मोहन शेठ दादा कदम आहेत, अनेक संचालक इथं आलेले आहेत. अगदी वेळात वेळ काढून कसे प्रकृती साथ देते त्यांना माहिती आहे. मोहन शेठ तसं वय जास्त झाले त्यांचं, तरी परंतु आज ते या ठिकाणी मुद्दाम उपस्थित झाले, बाकीचे संचालक उपस्थित झाले. दुष्काळ तालुक्यासाठी एका बँकेचं नूतनीकरण करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित झाल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आम्हाला कुठं ना कुठं जत तालुक्याला मदत करावी ही भावना ठेवावी ही अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.